पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचाराचे नारळ आता फुटू लागले असून पंढरपूर तालुक्यात भाजप प्रणित आघाडीच्या प्रचारास मोठ्या उत्साहात प्रत्येक जिल्हा परिषद गटातून सुरुवात झाल्याचे दिसून येत आहे. आज पंढरपूर तालुक्यातील भाळवणी जिल्हा परिषद गट तसेच भाळवणी पंचायत समिती गट व पळशी पंचायत समिती गटाच्या प्रचाराचा शुभारंभ भाळवणी येथील श्री शाकंभरी देवीच्या पुरातन मंदिरातून नारळ फोडून करण्यात आला. यावेळी भाजपचे युवक नेते प्रणव परिचारक तसेच समाधान काळे, शिवसेना शिंदे गटाचे पंढरपूर तालुका प्रमुख शिवाजी बाबर तसेच सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन भारत कोळेकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती भगवान चौगुले यांच्यासह हरिभाऊ शिंदे, संचालक सुनील पाटील, कुंडलिक सातपुते, तानाजी केसकर, प्रकाश केसकर, परमेश्वर शे परमेश्वर शेडगे तसेच बंडू गुरव, सरपंच राहुल हातगिने, धैर्य धैर्यसिंह राजे निंबाळकर, स्वप्नील दानोळे, बाळासो यलमर तसेच रणजित जाधव, राजकुमार पाटील, अर्जुन लिंगे, गोरख लिंगे, दीपक गवळी, सोमेश्वर गवळी, जिगर गायकवाड, मुसा शेख, विशाल म्हेत्रे यांच्यासह भाळवणी व भाळवणी जिल्हा परिषद गटातील समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रचार शुभारंभनिमित्त भाजप आघाडीकडून जोरदार शक्तीप्रदर्शन करण्यात आले. यावेळी भाजप आघाडीचे जिल्हा परिषदेचे उमेदवार जयश्री पोपट लोखंडे व भाळवणी पंचायत समिती गणातील उमेदवार विजय विजय मोहन शिंदे तसेच पळशी पंचायत समितीच्या उमेदवार रेखा वसंत चंदनशिवे यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करावे असे आवाहन युवक नेते प्रणव परिचारक यांनी केले. यावेळी भाळवणी येथील संपर्क कार्यालयाचे उद्घाटन युवक नेते प्रणव परिचारक यांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आले. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्ताने भाजप आघाडी पांडुरंग परिवारातील समर्थक, सहकार शिरोमणी कल्याणराव काळे समर्थक तसेच शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख शिवाजी बाबर व त्यांचे सर्व सहकारी यांनी भाळवणी जिल्हा परिषद गट तसेच दोन्ही गणात भाजप आघाडीच्या उमेदवाराचा निर्धार यावेळी व्यक्त केला. तर यावेळी समर्थकांचा उत्साह देखील मोठा असल्याचे दिसून आले.
आपल्या सर्वांना सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. जिल्हा परिषद जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्ताने आज भाळवणी जिल्हा परिषद गटाचे अधिकृत उमेदवार सौभाग्यवती लोखंडेताई, त्याचबरोबर पंचायत समिती भाळवणी गणाचे उमेदवार विजय शिंदे, या सर्व भारतीय जनता पक्ष, शिवसेना, एकनाथ शिंदे गट या सर्वांच्या महायुतीचे उमेदवार यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज आम्ही सगळे एकत्र आलोय. मला निश्चितपणाने खात्री आहे, सोलापूर जिल्ह्याचे आमदार आदरणीय प्रशांत मालक असतील, आदरणीय कल्याणरावजी काळेसाहेब असतील, सर्वच शिवसेनेचे पदाधिकारी असतील, आमचे बाबरसाहेब आहेत, सर्वच पदाधिकारी यांच्या माध्यमातून गेल्या सहा सात वर्षापासून या महायुतीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचून शासनाच्या माध्यमातून भरभरून अशा पद्धतीची न-, मदत असेल, अतिवृष्टीचे मिळालेला निधी असेल, लाडक्या बहिणीसारखी योजना असेल, वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी गावागावापर्यंत, वाडीवस्तीपर्यंत भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचं धनुष्यबाण आपण पोहोचवलेलं आहे. मला खात्री आहे गेल्या सहा सात वर्षाच्या विकासाच्या वाटचालीमध्ये भरभरून अशा पद्धतीचा निधी आपण गावागावापर्यंत आणलेला आहे आणि त्या धर्तीवर या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमधला मतदार हा महायुतीच्या बाजूने राहील अशा पद्धतीचा मला या ठिकाणी ठामपणे विश्वास आहे. आणि मला खात्री आहे पुढच्या सहा सात दिवसामध्ये घराघरापर्यंत, शेवटच्या वस्तीपर्यंत आपल्याला उमेदवाराचं चिन्ह कमळ पोहोचवायचं आहे आणि ज-, जास्तीत जास्त जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीच्या जास्तीत जास्त जागा या महायुतीच्या भारतीय जनता पक्षाच्या या ठिकाणी निवडून येतील अशा पद्धतीचा मला विश्वास आहे.
आज तुम्ही आपण प्रचाराचा शुभारंभ केलाय, काय सांगाल याबाबत?
आज भाळवणी येथे होऊ घातलेल्या जिल्हा परिषद सोलापूर आणि पंचायत समिती पंढरपूर च्या निवडणुकीच्या संदर्भात भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, आर पी आय आणि युवक आघाडी या सर्व घटक पक्षातील मिळून आम्ही मी स्वतः जिल्हा पंचायत समिती भाळवणी गण आणि सौभाग्यवती लोखंडेताई ह्या जिल्हा परिषद भाळवणी गटातून व उमेदवारी आम्हाला निश्चित झालेली असून निश्चितप्रमाणे गेल्या दहा बारा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या घटक पक्षांनी ज्या का जे काही या देशामध्ये बदल केलेला आहे, रस्ते, बंदरे, त्यानंतर धरणे असतील, या सर्व घटकांपर्यंत या, या जो सर्वांगीण विकास केला आहे याच्या बळावर निश्चितपणे आम्ही म- माननीय प्रशांतरावजी परिचारक मालक जे जिल्ह्याचे नेते आहेत आणि माननीय कल्याणरावजी काळेसाहेब यांच्या अ, विश्वासाला पात्र ठरून त्यांनी जी आम्हाला जबाबदारी दिलेली आहे त्या जबाबदारीवर आम्ही निश्चितपणे लोकांमध्ये उतरू. आम्ही शेवटच्या घटकापर्यंत पोचण्याची आमच्यामध्ये आम्ही ठरवलेलं आहे की शेवटच्या घटकापर्यंत पोचायचं आहे. आणि गेल्या पाच दहा वर्षामध्ये जे सरकारच्या माध्यमातून लोकांपर्यंत ज्या काही योजना असतील, जे काही निधी असतील, जे पोच झालेले आहेत त्याचं सर्वांना आपण अ, माहिती देऊन निश्चित प्रमाण निश्चितपणे आम्ही युतीच्या बाजूने अ, मतदान अ, लोकांना करायला भाग पाडू, अ, एवढंच बोलतो.
विकासाचे काय मुद्दे असतील जनतेसाठी तुमचे? विकासाचे काय मुद्दे असतील जनतेसाठी तुमचे?
विकासाच्या म- मुद्द्यावर जी आता आत्ताच्या काळामध्ये प्राथमिक आरोग्य सेवा असतील, आरोग्य केंद्र असेल, आरोग्याच्या दृष्टीनं आज बऱ्याच गोष्टीमध्ये आपल्याला थोडंसं विस्कळीतपणा दिसतो आणि अ, सरकारी दवाखाने असतील, त्याच्या त्याचबरोबर ॲम्ब्युलन्स असतील, शेतकऱ्यांना अनेक योजनांचा लाभ तळागाळापर्यंत पोचतोय, पण आणखीन त्याहून प्रखर मोठ्या योजना असतील, या सर्व योजना पळ अ, शेतकऱ्यांपर्यंत पोचवण्याचा आमचा मानस राहील.